ताईने काय दिलं नाही दिलं त्याच्याबद्दल मला माहीत नाही परंतु गेल्या विधानसभेच्या वेळेला अनेक जे त्यांचे उमेदवार होते त्यांनी पैसे देऊन आम्ही तिकीट घेतल्याचं जाहीर सुद्धा केलेलं आणि म्हणून इतर पक्षातल्या असलेल्या अनेकांना त्यांनी पैसे घेतले तिकीट दिलेले आहेत माझ्या जिल्ह्यापर्यंत मर्यादित जर पाहिले असेल तुम्ही तर वैजापूरचं तिकीट तसंच आहे कन्नड या पैठणचं तिकीट तसं दिलं सिल्लोडचं तिकीट तसं दिलेलं आहे माझ्या पश्चिम मतदारसंघामध्ये तसंच तिकीट दिलं म्हणजे पूर्वी हे कार्यकर्त्याला तिकीट देत होते परंतु आता जे पैसे देईल त्याला तिकीट ही त्यांची भूमिका होती म्हणूनच जनतेने त्यांना नाकारलं आणि जे असलेले त्यांचं संख्या बळ आहे ते वीसवर येऊन ठेपलेलं आहे म्हणून आम्ही काहीच करत नाही असं आव आणून कुठं कुठेही त्यांनी आपली फुशारकी मारू नये यावर संजय राऊत म्हणतात की नीलम चार वेळा आम्ही आमदार केली होती त्यामुळे त्यांनी गेलेला आठ मस्त संजय राऊतने कुणाकडून -कुन पैसे घेतले याची यादी आमच्याकडे सुद्धा आहे म्हणून तिकीट वाटपतान करताना त्यांनी जो काही गोंधळ घातलेला आहे त्या लोकांना गरज पडल्यास तर त्याच्या समोर सुद्धा उभे हो करू आम्ही एकनाथ शिंदेवर देखील त्यांनी एक आरोप केलेला आहे की अटकेच्या भीतीनं सीमावर्ती भागात ते गेले नाही एकनाथ शिंदे साहेबांनी विधानसभेमध्ये जाहीरपणे भुजबळांच्या देखत सांगितलंय की आम्ही चाळीस दिवस जेलमध्ये होतो एवढं सर्व सांगितल्यानंतर जरी संजय राऊतला विश्वास वाटत नसेल तर त्यांनी जाऊन ते, ते रेकॉर्ड चेक करावं आणि भुजबळांना विचारावं तुम्ही कोणते तेथे गेले तर सीमा भागामध्ये तुम्ही काय केलं तुम्ही कोणते दिवे लावले तुम्ही फक्त लोकांची सहानुभूती आपल्याकडे कशी वळेल या दृष्टिकोनातून ते स्टेटमेंट करतात आणि जे काम करतायत त्यांना कधीही त्यांनी संरक्षण सुद्धा दिलेलं नाहीये किंवा त्यांची साधी विचारपूस सुद्धा केली नाही सीमा भागामध्ये लढा करत देताना भुजबळ ज्या पद्धतीने गेले होते बाकी कार्यकर्ते गेले होते त्यांच्यासाठी तुम्ही काय केलंय एकदा का सांगितलं पाहिजे काल एका शेतीवर मोठी कारवाई झाली आणि त्या ठिकाणी चक्का म्हणतात की शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला नाही त्यामुळे आपण शेतीसारखे प्रकार समोर येतात शेतकऱ्यांनी गांज्याची शेती करावी असा त्यांचा अर्थ आहे का आपूची शेती करावं असं आहे का शेतकऱ्यासाठी जे सरकार कटिबद्ध आहे आणि त्यांना सर्व सुविधा देण्याचा सुद्धा सरकारचा बांधील आहे म्हणून मेहनत करणाऱ्या शेतकऱ्यावर असा आरोप करणं किंवा त्यांना शेतीच्या उद्योगापासून परावर्त करून गांज्याची शेती लावा असं जर काँग्रेसचं म्हणणं असेल तर त्याला हे शेतकरी बळी पडणार नाहीत शेतकरी त्याला धडा शिकवतील छावा चित्रपटात गणोजी आणि कानोजी शिरके विषयी चुकीची माहिती कुटुंबियांचा छावा टीमवर आरोप आहे अ छावा इतका चांगला पिक्चर आहे जगभरात त्याचे प्रशंसा होते त्याचं अभिनंदन करणं सोडून दिलं एखादा प्रसंग जर चुकीचा दाखवला असेल तर तुम्ही बोलू शकता ना त्या डायरेक्टरला परंतु काही काही लोकांनी चांगली निर्मिती केल्यानंतर सुद्धा त्याच्यावर टीका करण्याचा विडा उचललेला आहे म्हणून आमच्या महापुरुषांचे चित्रपट लवकर प्रदर्शित होत नाहीत डायरेक्टर असेल तर त्याचा कोणी असेल निर्माता असेल त्याला वाटतं की आपण जर असे का पिक्चर काढले तरच काही सामाजिक संघटना ज्या फक्त विरोध करण्यासाठी जन्मलेल्या आहेत त्यामुळं या क्षेत्रामध्ये लोक असे पिक्चर काढायला धसाव दसाओ, धसावत नाहीत एक हिम्मत करून छावा हा चित्र, चित्रपट निघाला आणि प्रत्येक जण त्याचं कौतुक करतोय म्हणून ज्यांना काही आक्षेपार्थ वाटला असेल त्यांनी त्या डायरेक्टरशी बोललं पाहिजे बच्चूकडून म्हणताय की लाचारी स्वीकारली असती तर आमदार होता आला असत लाचारी स्वीकारून आमदार होता येत नाही लाचारी लाचार लोक भरपूर आहेत परंतु स्वाभिमानाने तुम्ही जी काही निवडणूक लढवली जय पराजय हा होत असतो प्रत्येक वेळेला मतदाराला ग्रहीत धरणं हे योग्य नाही हे या निवडणुकीतून त्यांना कळालेलं आहे म्हणून आता ते मतदारसंघाच्या बाहेर जात नाहीत असं माझा एकंदर त्यांच्या बदलची माहिती दहावी बारावी आणि पदवी नंतर आता पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स मध्ये प्रवेश घ्या शाखा हडपसर पिंपरी बालाजीनगर वाघोली